देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आदत चॅम्पियन केळवडेकरांचे भव्य दिव्य असं मैदान आणि या मैदानाला आजच्या मैदानाला साथ लाभली अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राची अखिल भारतीय बैलगाडी संघटना भोर तालुका समस्त बैलगाडी मालक चालक यांचे या ठिकाणी सर्वप्रथम समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी केळवडे यांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत आहे, अभिनंदन आणि धन्यवाद आहे. आजच्या मैदानाचे या ठिकाणी झेंडा पंचांचं काम पाहिलं या केळवडे गावचे सुपुत्र आदरणीय दत्ता मानकर केळवडेकर यांचं सुद्धा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. आजच्या मैदानाचं लाईव्हचं काम केलं HSC live, त्याबरोबर आजच्या मैदानाचे सर्व निकाली पंच यात्रा कमिटी यांच्या या ठिकाणी सर्वप्रथम अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. आजच्या मैदानामध्ये एकूण या ठिकाणी गटाचे 45 फेरे पाहिले, सेमीचे 7 सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा आता पळून आला आणि या फायनलच्या फेऱ्याचा निकाल पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी मी घोषित करतोय. आजचं भव्य दिव्य असं मैदान संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये आदत चॅम्पियन केळवडेकरांच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 मधून पलीकडे चतुर्मुख प्रसन्न काल प्रसन्न कुमारी वृंदादी प्रसिद्ध पंगारे वेळू पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी वृंदादी पक्षेट पंगारे वेळूकरांचा शिरप्या आणि पैलवान स्वप्नील पवार विठ्ठल ग्रुप खोपीकरांचा शंकर शंकर आणि शिरप्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा आदत चॅम्पियन केळवडेकरांच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. भव्य आणि दिव्याचं मैदान संपन्न झालं. कुठल्या बैलगाडी मालकावरती अन्याय झाला असा केळवडेकरांचा आदत चॅम्पियन मैदान आणि आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 मधून पलीकडे नाचा प्रसन्न कॉर्नर मोबाईल शॉप सासवड, ऋतिक भैया खोबरे देशमुख सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी सायली संतोष मोडक वडकी, जयकुमार गाव कुठे नरेगाव, सत्तारबाई सय्यद, अवधूत निगरे ओंकार यांचा ठिकाणी मोठा शंभू पाला आणि त्याच्या ऋषिक आणि बोरकर सासवडकरांचा मल्हार पाला. मल्हार आणि शंभू आजच्या आदत चॅम्पियन केळवडेकरांच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. भव्य दिव्याचा शिस्तबद्ध पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या भव्य दिव्याच्या केळवडेकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून पर्यायी शांताराम नाना गोरे ओम सेठ ठाकरे जिल्हा प्रतिष्ठान भारतीय विद्यापीठ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला. सुंदर असे गाडी पाहिली महाराष्ट्र जोरगे यवत, सोन्याबाव शेळके बलमा सर्किट फॅन्स क्लब नाशिककरांचा घरचा साज बलमा आणि सर्किट त्याच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील आदत चॅम्पियन केळवडेकरांच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्याचं सुंदर असं शिस्तबद्ध नावाला शौर्य साजेल असं मैदान यात्रा कमिटीनं करून दाखवलं आणि आजच्या भव्य दिव्याच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 मधून पलीगाडी जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा, शाकीर पठाण, हवी पठाण, बाजी शाकीर ग्रुप तळेगाव या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली जय पराजय ग्रुप नाशिक, नाशिककरांचा तांडव पाहिला आणि तिकडे हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शाकीर ग्रुप तळेगाव यांच्या ठिकाणी राजा पाहिला. राजा आणि तांडव आजच्या आदत चॅम्पियन केळवडेकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्याचं मैदान आणि 3 गाड्यांमध्ये अतितटीची लढत झाली. आजच्या भव्य दिव्याच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 मधून पर्यायी गोरक्षक पंडित मोडक वडके या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच संतोष मोडक वडकी, बापूजी डंबेकर, जगदीश बापू शिंदे उरी यांच्या ठिकाणी पिस्टन पाल आणि तिकडला मनोज शेठ पनीर करडे छत्रपती संभाजीनगर, गणेश शेठ बोंद्रे यांच्या ठिकाणी होम्या पाहिला. ओम्या आणि पिस्टन आजच्या आझाद चॅम्पियन केवडेकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले आणि दोन गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीची लढत चालू होती. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानामध्ये आझाद चॅम्पियन केवडेकरांच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 मधून पडलेली नाचा आहे हिंदकेसरी मल्हार फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली. प्रकाश बापू परकंदे सिरवाळ, आशिष शेठ परकंदे सिरवाळ यांच्या ठिकाणी रामाबाई आणि चतुर्ला गणेश शिंदे मुरुमकरांचा वीर, वीर आणि रामा आजच्या भव्य आणि दिव्य अशा आझाद चॅम्पियन केवडेकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झाला आणि आजच्या मैदानामध्ये 1 नंबरचा मान पटकावला. निमित्त होता का देवाच्या यात्रेचं सुंदर असं आयोजन नियोजन केलं आणि 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 मधून पडलेले राजीव बापूचे जगताप सासवड, पीजे ग्रुप सासवड या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर असे गाडी पाहिले. राजीव बापूचे जगताप, लालूचे चव्हाण रामस्वाडी आणि पीजे ग्रुप सासवडकरांचा चित्रबाय आणि तिकडे पळाला डॉक्टर कुंडलकर, आर्यन अविनाश धामणे, श्राव्या शुभम बिचकुले आणि डॉक्टर संदीप कुंडलकर यांच्या ठिकाणी वर्धा उर्फ चिमण्या पाला. चिमण्या आणि चित्र्या आजच्या भव्य दिव्य अशा आदत चॅम्पियन केवडेकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी, 1 लाख रुपयाने 7 फुटी मानाच्या गाडीचे मानकरी.